येळकोट येळकोट पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा. या सध्याच्या सरकारने जर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर या देशातलं नव्ह जगातलं सगळ्यात मोठं आमरण उपोषण हा सकल धनगर समाजच्या बॅनरखाली आम्ही करणार आहोत. दुसरा महत्त्वाचा ठराव असा ठराव झालेला आहे की ताबडतोब येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आमचा जो काही एस टी आरक्षण अंमलबजावणीचा विषय आहे तो कलम तीनशे बेचाळीस एक नुसार राज्यपाल आणि राष्ट्रपती यांच्या अखत्यारीत येतो. तर ताबडतोब आमच्या ह्या संपूर्ण सकल धनगर समाजच्या बॅनरखालील एक आरक्षण शिष्टमंडळ येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल यांची भेट घेऊन ताबडतोब तो दुरुस्तीचा प्रस्ताव कलम तीनशे बेचाळीस एक नुसार राष्ट्रपतींना पाठवून दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवणार आहेत.
संभाजीनगर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने पाचशे उपोषणकर्त्यांना ॲट अ टाईम त्या ठिकाणी बसवलं जाणार आहे आणि जगातलं हे एक लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे, या धनगरांना जे प-, धनगर अडथळा ठरलेले आहेत आणि त्याची व्हॅलिडिटी रद्द करण्याची प्रक्रिया संभाजीनगर इथल्या समितीकडे असल्या कारणानं ते व्हॅलिडिटी जे आहेत त्या सरकारनं अद्यापही रद्द केल्या नाहीत. मागणी होऊन जवळपास सहा महिने झाले, एक व्हॅलिडिटी रद्द झालेली आहे, परंतु सहा महिन्यापासून ते प्रकरण सरकार जाणीवपूर्वक टाळाटाळ करते, पुढे ढकलते आणि आमच्या लोकांना त्यापासून न्याय मिळत नाही. आणि म्हणून सकल धनगर समाज जो आहे तो महाराष्ट्रामधील प्रचंड तीव्र रोष आहे समाजामध्ये. आणि मग सर्वांच्या मते ठरलेलं आहे की संभाजीनगर या ठिकाणी कमीत कमी पाचशे बांधव ॲट अ टाईम, जे रेकॉर्ड ब्रेक असणार आहे, ॲट अ टाईम एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत आणि आम्हाला सरकारकडनं न्याय मिळावा यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मागणी करणार आहोत.
कधी बसणार उपोषण?
आम्ही आमची सगळी सकल धनगर समाजाची समिती जी आहे ती लवकरच याच्यावरती बसून निर्णय करणार आहे. सात दिवसाची मुदत अल्टिमेटम जो आहे तो आम्ही सरकारला दिलेला आहे. सरकारने तातडीनं यावरती कार्य कार्यवाही करावी, अन्यथा या महाराष्ट्रातला सकल धनगर समाज जो आहे शंभर टक्के या ठिकाणी एकाच ठिकाणी उपोषणाला बसणार आणि सरकारला द्यायला भाग पाडणार म्हणजे पाडणार.
आमच्याकडे उलट बारामती, सांगली, पंढरपूर, दौंडची लोक आज इथं विजय तमदळ आहेत. अख्खा आरक्षणाचा सगळा दहा लाख रुपये खर्च नगर जिल्हा करायचा आहे, ते मागतायत, त्यांना आपण देत नाही. मी स्वतः मी तुम्हाला सांगतो, दहा लाख रुपये दररोज एक लाख रुपये खर्च करायची माझी तयारी, माझ्या हिथं आंदोलन घ्या म्हणून. पण मी ज्येष्ठांशी बोललो, मराठवाड्यामध्ये आग आहे, म्हणून जर रोडगे साहेबांची इच्छा नसेल तर संभाजीनगर आम्ही कॅन्सल करू, आम्ही जालन्याला देऊ, परळीला देऊ, बर का. तो पक्ष आचारसंहिता लागायच्या अगोदर आमच्या आरक्षणामध्ये सकारात्मक भूमिका जी धनगर समाजाला पटेल अशी घेत नाही, त्या कुठल्याच पक्षाला आम्ही मतदान करणार नाही.
सहा पक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित, काँग्रेस, भाजपा, दोन राष्ट्रवादी, दोन शिवसेना. ह्या सहा पक्षाच्या अध्यक्षांना, गटनेत्यांना आणि त्यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांना ह्या राज्यस्तरीय अधिवेशनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही असं सांगत आहोत की येत्या आठ दिवसामध्ये जर तुम्ही धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी, एक माझ्या मुद्द्याकडे लक्ष द्या, जसं सरकार भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं असून सुद्धा शरद पवार साहेबांना सगळे म्हणतात की तुमची भूमिका काय, तुमची भूमिका काय, तुमची भूमिका काय, बरोबर आहे ना? म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका महत्वाची का नाही? तसं धनगर आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सहाची सहा पक्षांनी एवढ्या सहा सात दिवसामध्ये जर त्यांची भूमिका स्पष्ट करून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये एक दिवसाचं अधिवेशन घ्यावं आणि त्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षांनी एक मतानं ठराव करावा की धनगर अस्तित्वात नाहीत, धनगरांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा. आणि